आला रे आला वाढदिवस आला, हर्षद भावाचा वाढदिवस आला. भावा तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे काहीतरी लावा. आमका बघूया ना. ओ my God. तर मालवणमध्ये ना इथे झाटी हॉस्पिटलच्या बाजूला ना हे इथं चलचित्र इथे करण्यात आलेलं आहे बघा. आपल्यासोबत ना आता मयेकर फॅमिली भेटलेली आहे, त्यांचे शुभ दीपावली, शुभ दीपावली वहिनी, शुभ दीपावली, शुभ दीपावली. आता ना आपण चालत चालत पुढे आलोय म्हणजे चौथ्या नाक्यावर, आणि चौथ्या नाक्यावर ना शिरगावकरांचं हॉटेल आहे आणि त्या हॉटेलला बघा इथे कौलं जी आहेत ना, कौलारू हॉटेल आहे इथे, आणि कौलारू हॉटेलला इथे लाईट्स वगैरे केलेली आहेत, खूप छान वाटते बघा.
पुढे जाता आमच्या आंब्याकडे, आंब्याकडनं जातं त्या टॉयलेटच्या थंय, संडासाच्या थंय घेतल्यान काय मग तो पुढे जामाच्या थंय जाता.
हा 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 मंडळी, मगाशी ना वातावरण वेगळं होतं आणि आता वातावरण वेगळं झालेलं आहे, म्हणजे आता पाऊस पडतोय त्यामुळे थोडीशी इथे गर्दी कमी झालेली आहे. मगाशी दुकानं इथे गजबजलेली होती पण आता तसं वातावरण नाही आहे. तर नमस्कार मंडळी, मी Harshad Chavan तुमचं स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवर हर्षद चव्हाणच्या नावाने आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आज दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आज आहे माझा वाढदिवस आणि आज वाढदिवसानिमित्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे सर्वांनी मला मेसेजवरून शुभेच्छा दिल्या, त्यानंतर कॉल्स वगैरे केले, त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि आज आहे दिवाळी पाडवा आणि दिवाळी पाडवानिमित्त आज मी आहे मालवणमध्ये आणि माझा वाढदिवस आणि दिवाळी सण हा जरा एकत्र आल्यामुळे आज खूप आनंदाचं वातावरण आहे. आणि आज आपल्या घरी येणार ते म्हणजे रामेश्वराची पालखी. तर रामेश्वराची पालखी कशा प्रकारे असते ते पाहूया आणि आजच्या दिवशी पाहूया ते म्हणजे आज माझा वाढदिवस कशा प्रकारे साजरा करतात तो. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला.
Happy birthday to you.
Bye.
बार बार दिल ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you.
कापा कापा कापा.
ए, माझ्यापासून म्हणा, ए.
हा, तनू म्हणतोय.
माझ्यापासून म्हणा.
हा, तनू.
आला रे आला वाढदिवस आला, हर्षद भावाचा वाढदिवस आला, आला रे आला वाढदिवस आला, हर्षद भावाचा वाढदिवस आला. भावा तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भावा तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मला दे मला.
उघड बरं.
तू उघड,
उडता.
उघड.
सगळा कडूच असा उघडूचा काय नाही.
सगळा मसाला फोडीत राहतोय. त्यानंतर खोल.
ते केक घेऊन जा रे.
सावकाश.
तुझं तिकडचं केक.
अरे काहीतरी लावा.
असं का हर्षद पड ना नीट.
आमका बघूया ना.
काढ तरी नीट.
ओ my God,
अरे वा, मस्त.
भावा कडक, भावा कडक, भावा कडक यार, कडक. तनुने चित्र माझ्यासाठी काढलेलं आहे, त्याबद्दल तनुचे मनापासून धन्यवाद.
तनिष्काच काढले.
छान छान, मस्त मस्त.
भावासाठी खास अगदी मेहनत घेऊन घेऊन काढलेला हा बाबा. मस्त.
मंडळी ना, आता आपल्याकडे भाऊबीज होत आहेत आणि आपल्या ज्या बहिणी आहेत ना त्या आता उद्या कामानिमित्त बाहेर जाणार आणि उद्या भाऊबीज आहे, पण ती आजच दिवाळी पाडव्यानिमित्त आपण आजच करतोय. म्हणजे तिन्ही सण आपण एकत्र करतोय, बर्थडे, पाडवा आणि भाऊबीज. तर चला कशा प्रकारे आहे ती भाऊबीज आपण पाहूया.
ना आपल्यासोबत आहे ते म्हणजे सिद्धू आणि सर्वेश यांच्यासोबतच आपण आपण फिरायला निघणार आहोत आणि ऑलमोस्ट निघालेलो आहोत.
नाही, ऑलमोस्ट निघालो.
आणि सर्वेश पेडणेकरला सगळेजण ओळखतात आणि सिद्धूला सुद्धा ओळखतात.
नाही, माका नाही कोण सर्वे.
<laughs> आणि अरे नमस्कार, हे आपले काका आहेत, आयनवाडीला आपल्या व्हिडिओमध्ये असतात कायमस्वरूपी. शुभ दीपावली. तर चला आपण आता पुढे पुढे जाऊया आणि हा पालखी सोहळा जो आहे ना रामेश्वरचा, तो कशा प्रकारे आहे तो पाहूया. तर मालवणमध्ये ना इथे झाटी हॉस्पिटलच्या बाजूला ना हे इथं चलचित्र इथे करण्यात आलेलं आहे बघा. मंडळी ना आता गर्दी तुम्ही पाहताय, या साईडला सुद्धा आहे आणि ह्या साईडला सुद्धा आहे. आणि ना बरीच दुकानं इथे लागलेली आहे. इथे ना छोटे छोटे मुलांचे ना इथे डॉल्स जे असतात ना ते इथे लागलेले आहेत. ते बघा एक विविध प्रकारचे वेगळीच असे आहे. त्यानंतर असे विविध असे स्टॉल वगैरे लागलेले असतात. त्यानिमित्त एक बाजारसुद्धा होतो आणि त्यानंतर एक वेगळं आकर्षण आपल्याला पाहायला भेटतं ते म्हणजे इथे मालवणच्या इथे बाजारपेठमध्ये आपल्यासोबत ना आता मयेकर फॅमिली भेटलेली आहे. त्यांचे शुभ दीपावली, शुभ दीपावली वहिनी, शुभ दीपावली, शुभ दीपावली. ए आबा आबा आपला दोस्त, ए ए ए ए ए शुभ दीपावली, शुभ दीपावली, शुभ दीपावली, शुभ दीपावली. त्यांचंही युट्यूब चॅनल आहे, त्याला जाऊन सबस्क्राईब करा तुम्ही. मंडळी ना इथे हनुमान मंदिर आहे, हे बघा बाजूला. तिथे ना श्रीरामाचं जे मंदिर आहे ना तिची इथे प्रतिमा केलेली आहे. म्हणजे तिच्या आतमध्ये पुष्प वगैरे असते, गुलाब पुष्प. ते जेव्हा पालखी येईल ना तेव्हा इथे खाली पडतील अशी प्रतिमा वगैरे केलेली आहे आणि खूप सुंदर. ते आपण नंतर पाहूया. तर चला आता आपण पहिला नाका पार केलाय, आता आपण दुसऱ्या नाक्यावर पोचणार आहोत. दरवर्षी ना इथे जे बासऱ्या आहेत ना त्यासुद्धा इथे विकण्यासाठी येतात, लहान मुलांना अट्रॅक्शनसाठी ह्या गोष्टी आहेत. आणि बरोबर ना रस्त्याच्या बाजूला ना इथे दोन्ही जी दुकानं आहेत ना तिथे विविध प्रकारची लाइटिंग केलेली आहे बघा. आणि इथे पालखी इथे मांडावर इथे आलेली आहे. आणि आपण आता पुढे पुढे जाऊया. आणि प्रत्येक दुकानाला ना इथे सुंदर अशी लाइटिंग करण्यात आलेली आहे, म्हणजे आपलं दुकान कशा प्रकारे सुंदर दिसत आहे. त्यांना आपण चालत चालत पुढे आलोय म्हणजे चौथ्या नाक्यावर. आणि चौथ्या नाक्यावर ना शिरगावकरांचं हॉटेल आहे आणि त्या हॉटेलला बघा इथे कौलं जी आहेत ना, कौलारू हॉटेल आहे इथे. आणि कौलारू हॉटेलला इथे लाईट्स वगैरे केलेली आहेत, खूप छान वाटतंय बघा, दिसताना पण खूप भारी वाटते. आतमध्ये सुद्धा गर्दी आहे. आणि इथे हॉलिडेज होमस्टे म्हणून आहेत कोकण काजू, त्यांचंही इथे जी बिल्डिंग आहे, कोण शिरगावकर हॉटेल हा.
हे आपल्या मित्राचं आहे शिरगावकर हॉटेल, हेमंतचा.
त्यानंतर ना इथे समोरचे जे बिल्डिंग आहे तिथे सुद्धा लाईट केलेली आहे. आणि आता आपण चौथ्या नाक्यावरून समुद्रावर चाललोय.
आता आपल्याला जो सर्वेश पेडणेकर आहे ना, त्याचं एक ना वेगळंच ट्युनिंग आहे, बोलताना वगैरे तो वेगळा बोलतो. तर आपल्याला ना सिद्धू सांगेल की कशा प्रकारे बोलतो ते.
आता काय ड्रोन नाही त्याच्यामुळे ना फिलिंग येत नाही बाबा, ड्रोन वगैरे होतो वर होतो.
त्याला काय पाहिजे, ड्रोन पाहिजे का हातामध्ये?
ऐक ऐक ऐक. नाही नाही, पहिलो काय विषय सांग, तो आमच्या चिकवाकडनं सुरू करता बोलता, मग तो हळू पुढे जाता आमच्या आंब्याकडे, आंब्याकडनं जातो त्या टॉयलेटच्या थंय, संडासाच्या थंय घेतले काय मग तो पुढे जामाच्या थंय जाता, जामाच्या थंयसून मग माडाच्या अळ्यात येता, मग दोन तीन माड त्या अळ्यांनी करता, नंतर मग तो बाहेर रस्त्यावर जाता.
हा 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 म्हणजे सर्वेश पेडणेकरच्या व्हिडिओ मागची ही कथा.
हे प्रत्येक ठिकाणचं व्हेरिएशन.
एवढं स्ट्रगल त्याची बॅक स्टोरी असा तुम्ही त्याला हलक्यात घेतात.
सर्वेश तू केवढं हे बघा, हा सर्वेश पेडणेकर ह्याची जी स्ट्रगल लाईफ आहे ती आपण आता जाणून घेतलेली आहे.
आणि तुमका एक अजून एक मी आनंदाची बातमी सांगतोय, त्या कोणाक माहित नाही असा, तर उद्या श्री देव नाही रे ना, नको नको नाही नाही sorry, cancel cancel censor
आनंदच्या बाबांका नको नको topic topic
cancel cancel
बोर्डला हे मान्य नाही आहे, त्यामुळे कटिंगला टाका तुम्ही.
हे बोलायचं नव्हतं पण सिद्धू बोलून गेलाय.
हे बोलायचं नव्हतं, तुम्ही डिरेक्टली तो व्हिडिओ ब्लॉग आणि सर्वेश पेडणेकर पेजला जाऊन बघा.
हा सर्व त्या पेजला जाऊन बघन. हा तिसऱ्या नाक्यावर ना इथे रिक्षा इथे लाईट वगैरे केलेली आहे बघा, छान सुंदर अशी लाइटिंग केली आहे रिक्षाला.
दिवाळीची
आणि चला आता आपण एक रन्स काढलेला आहे, म्हणजे बरड नाक्यापासून ते इथे चौथ्या नाक्यापर्यंत हा एक रन झाला. आता परत जायचं आहे, म्हणजे दोन रन पुरे होतील, त्याच्यासाठी आपल्याला परत जावं लागेल भरडापर्यंत, तर हे आपले रन पुरे होतील. आणि खूप आज आनंदाचं वातावरण आहे, सगळेजण एकत्र भेटतात आणि सगळ्यांनाच आपण शुभ दीपावली वगैरे ह्या सर्व गोष्टी बोलतोय. आणि त्यानिमित्त आपल्या ह्या पालखीच्या निमित्त सगळेजण एकत्र येतात. हा जो सण आहे ना खूप खूप एक अविस्मरणीय सण आहे. आता आपण पोहोचलेलो आहोत रामेश्वर मांडावर आणि हे बघा तुम्ही गर्दी पाहताय, ही दर्शनासाठी आहे. आणि हे बघा तुम्ही लाईव्ह दर्शन या स्क्रीनवर तुम्ही पाहताय. मंडळी मगाशी ना वातावरण वेगळं होतं आणि आता वातावरण वेगळं झालेलं आहे, म्हणजे आता पाऊस पडतोय त्यामुळे थोडीशी येथे गर्दी कमी झालेली आहे. मगाशी दुकानं येथे गजबजलेली होती, पण आता तसं वातावरण नाही आहे. आता आपापल्या थोड्या घरी चाललेले आहेत, कारण रामेश्वराची पालखी थोड्याच वेळात आता येणार आहे, एक मिनिमम पंधरा ते वीस मिनिटामध्ये. आणि नंतर मग आपण पाहूया कशा प्रकारे इथे लोकं वगैरे जमता येते. थोडीशी गर्दी आपल्याला कमी दिसते बघा. आता पूर्वी म्हणजे जेव्हा मगाशी बघितलं तेव्हा आजूबाजूला इथे गर्दी पण होती. घरातले सगळे मंडळी आपण आता एकत्र आहोत आणि जो नारळ आणि गोड पदार्थ आहे ना तो आपण आता ठेवणार आहोत. आणि आवाज येतोय आपल्याला कानी.
तर हे बघा, आवाज येतोय, पालखी जवळ आलेली आहे. प्रशांत सुद्धा रेडी आहे, <laughs> पेढे वगैरे घेऊन, नारळ वगैरे घेऊन. आणि आपल्या घरी सुद्धा आहेत, सगळं रेडी सेटअप आहे. बंटी सुद्धा आहेत आणि बंटी वगैरे सगळे आपल्या घरी आलेत, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आणि आपल्या सगळी जी मंडळी आहेत ना, प्रत्येकजण इथे बाहेर असतात ना, ते रामेश्वराचे एक झलक पाहण्यासाठी सगळेजण उभे असतात आणि रामेश्वर त्यांच्या भेटीला येतो आणि ती प्रत्येकाला थोडा वेळ तरी थांबून दर्शन दिलंच जातं. तर आता पालखी आलेली आहे रामेश्वराची. तर मंडळी ना, इथे गर्दी पहा केवढी आहे ती पालखीला. इथे भरण नाक्यापर्यंत इथे गर्दी आहे रामेश्वरीची एक झलक पाहण्यासाठी. प्रथमेश दादा, शुभ दीपावली.
शुभ दीपावली, हॅपी बर्थडे तुम्हाला.
आपला हा thank you so much. शुभ दीपावली.
पार्टी कुठे?
आता आहे की आपल्याकडे, ये ना तू फक्त.
कुठे येऊ? मोरे थिएटरच्या पाठी.
हो <laughs> शुभ दीपावली. चला आता आपण पुढे जाऊया आणि वाड्यावरती ना पूजा असते, तर ती पूजा कशा प्रकारे आहे ते आपण पाहूया. म्हणजे सत्यनारायणाची पूजा असते तिथे, वार्षिक असते, दिवाळी पाडव्यालाच तिथे असते. तर चला पाहूया.
नॉनव्हेज चला. नॉनव्हेज.
पालखीक सकाळी गेलो ना.
तर इथे प्रसाद सुद्धा वाटण्यात येतोय.
एक किती सांग फुल राईस थोडं सांग आमका तिघांमध्ये आणि तू आणि सतरा आवलो घेतली.
धन्यवाद. तर अशा प्रकारे इथे प्रसादाची इथे पुडी आहे, म्हणजे शिऱ्याची. चला तो घेऊन आपण घरी जाऊया. नमस्कार मंडळी, आता फायनली आता ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओ बघितलं असाल की तुम्ही आज माझ्या वाढदिवसाचा आणि त्यानंतर दिवाळी पाडव्याचा सण कशा प्रकारे साजरा झाला तो. आणि दिवाळी पाडव्याला खूप गर्दी वगैरे होती आणि त्यानंतर पाऊस पडला, त्यामुळे थोडीशी पालखी उशिरा आली. आणि त्यानंतर रामेश्वराचं दर्शन खूप सुंदररित्या झालं. त्यानंतर घराकडे माझा वाढदिवस खूप सुंदररित्या साजरा झाला. बरीच मंडळी येऊन गेली आणि त्यानंतर खूप त्यांना त्यांना धन्यवाद की ज्यांनी ज्यांनी मला विश केलं. आणि हा होता छोटासा व्हिडिओ दिवाळी पाडव्याचा आणि माझ्या वाढदिवसाचा. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला Harshad Chavanच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू पण अशी एका नवीन व्हिडिओमध्ये. टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.